बहुतांपरी हेचि आतां धरावें। रघूनायका आपुलेसे करावे। दिनानाथ हे तोडरी ब्रीद गाजे। मना सज्जना राघवे वस्ति कीजे। श्री समर्थांच्या मनाच्या श्लोकांचं चिंतन आपलं सुरू आहे. या चिंतनामध्ये समर्थांनी वेगवेगळ्या प्रकारांनी राघवाच्या ठिकाणी, रघुपतीच्या ठिकाणी, रामाच्या ठिकाणी, आपल्या स्वस्वरूपाच्या ठिकाणी कशा प्रकारचं आपलं चिंतन असावं, कशा प्रकारची आपण एकाग्रता तिथे साधावी आणि तिथेच आपण कसं वस्तीला राहावं. याचा अर्थ असा, वस्ती या शब्दाचा आणखीन एक चिंतनात्मक अर्थ असा आपल्याला घेता येतो की ज्या ठिकाणाहून पुन्हा दुसरीकडे जाण्याचा मोह आपल्याला होऊ नये किंवा पुढे जाण्याची, हे ठिकाण सोडून दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी जाण्याची आपल्या मनामध्ये अशा प्रकारची, ज्याला आपण दुरिच्छा म्हणू शकतो, अशा प्रकारची इच्छाच मनामध्ये होऊ नये. जिथे आपण स्थिर राहायचं आहे, ज्या ठिकाणी आपला आत्मोद्धार आहे, ज्या ठिकाणी आपलं स्वस्वरूपाचं खऱ्या अर्थानं जिथे ठाण आहे, अशा ठिकाणी आपण राहावं. आणि म्हणून समर्थ असं म्हणतात की बहुतापरी, सगळ्या प्रकारच्या साधनांनी, सगळ्या प्रकारच्या उपायांनी आपण भगवंताला आळवण्याचा किंवा त्याला आपण आपलंसं करण्याचा प्रयत्न करत असतो. या सगळ्या साधनामध्ये, सगळ्या प्रकारांच्या मध्ये समर्थ असं म्हणतात, रघुनायका आपुलेसे करावे. आता इथे समर्थ रघुनायका शब्द जो इथे वापरत आहेत किंवा जे रघुनायका शब्द समर्थांना सुचवायचा आहे तो कशा अर्थानं सुचवायचा असेल, तर अनेक साधनं आहेत. प्रत्येक साधनाला, प्रत्येक काहीतरी आपण करत असलेल्या धार्मिक कृत्याला, धार्मिक कर्मांना बंधन आहेत, कुठेतरी नियम आहेत, कुठेतरी खर्च आहे, कुठेतरी एक व्यत्यय आहेत, कुठेतरी आपल्याला अशा प्रकारची तिथे मनापासून इच्छा असूनही आपण करू शकत नाही अशा प्रकारची परिस्थिती अनेकदा निर्माण होते. खूप ठिकाणं आपल्याला जावंसं वाटतं. वाराणसीला जावं, तिथे भगवंताच्या चरणावरती नतमस्तक व्हावं, तिथे अभिषेक पूजा करावी, पण शक्य होतं का? आपल्याला शक्य होतच असं नाही. म्हणजे याचा अर्थ असा की आपल्याला वाटतं ते करणं तितकं सोपं असत नाही. म्हणून संतांनी जे सांगितलेलं आहे ते सांगण्यामध्ये आपलं खरं कल्याण त्याच्यामध्ये सामावलेलं असतं. म्हणून अनेक साधनांच्यामध्ये बहुतापरी हेची आता धरावे. सगळ्या साधनांच्यामध्ये, सगळ्या उपायांच्यामध्ये, सगळ्या विषयांच्यामध्ये तू एक लक्षात ठेव, रघुनायकाला फक्त आपलंसं कर.
त्याला आपलंसं तू एकदा केलंस ना की मग तुला तुला जे आपलं वाटतं आहे ते खरं आपलं नाही हे कळायला लागेल. पुन्हा एकदा सांगतो, रघुनायकाला आपलंसं केल्यानंतर आपल्याला आपलं नसतानाही जे आपलं वाटतं ते सत्यामध्ये आल्यानंतर त्यातलं काहीही शिल्लक राहत नाही. जे कारण नसताना आपलं नसताना आपलं वाटतं ते वाटणं आपलं बंद होईल. केव्हा? जेव्हा आपण रामाला आपलंसं करू तेव्हा. इतकं ते साधन सोपं आहे, इतकी सरळता आहे, इतकी त्याच्यामध्ये छान त्याच्यामध्ये गुह्यता आहे. आणि म्हणून सगळ्या साधनांच्या मध्ये तू रघुपतीला म्हणजे राघवाला तू आपलंसं कर, तू आपला असा त्याचा हो, त्याला आपलं म्हण, तो आपला आहे. म्हणजे आपण काय करतो व्यवहारामध्ये, जे आपलं नाहीये ते आपल्याला आपलं म्हणायची फार सवय झालेली आहे आपलेपणानं. पण आपलेपणानं आपण ज्याला आपलं म्हणतो ते आपले नसतात, हे अनेकदा आपल्याला व्यवहारामध्ये पाहायला मिळतं. मग कशासाठी आपण त्यांना आपलं म्हणायचं? मग जो खरा आपला आहे, जो खरा आपला कल्याण करता आहे, जो आपल्याला वाटत नाहीये, जो आपल्याला दिसत नाहीये, जो आपल्याला जाणवत नाहीये, जो आपल्या लक्षात येत नाहीये, पण तोच खरा आपला आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की कोणी एखाद्यानं म्हणावं की मी तुझा आहे, असं म्हणणारी माणसं किती सत्यामध्ये आपली असतात, किती सत्यामध्ये ती खरी असतात. उलट मी तर असं म्हणेन की व्यवहाराच्या पातळीवरती कारण नसताना तू माझा आहेस, तू माझा आहेस, मी तुझा आहे, मी तुझा आहे असं सारखं म्हणणाऱ्यांच्या बद्दलच जास्त शंका निर्माण होते. जर खरा असशील तर तू म्हणण्याची आवश्यकता नाही. मी तुझा आहे, तू माझा आहे एकदा निश्चित झाल्यानंतर मला ते पुन्हा पुन्हा वारंवार उद्धृत करण्याची गरज नसते, आवश्यकता नसते. तू माझा आहेस, तू माझा आहेस असं म्हणायला लागला की समजायचं की तिथे काहीतरी गडबड आहे, तिथे गोंधळ आहे. म्हणून भगवंताला आपलं कर. आणि म्हणून समर्थ पुढे म्हणतात, दिनानाथ हे तोडरी ब्रीद गाजे. तो दिनांचा नाथ आहे, अनाथांचा नाथ आहे, अनाथांचा नाथ रे, अशा प्रकारचं समर्थांनी त्याला ब्रिदावली दिलेली आहे. आणि दिनानाथ म्हणजे दीन अनाथांचा तो खऱ्या अर्थानं नाथ आहे. नाथ म्हणजे कोण? तर नाथ याचा अर्थ की आपल्याला एकनाथ महाराज माहिती असतात, तेवढे नाथ म्हटलं की आपल्यासमोर ते नाथ उभे राहतात. पण नाथ या शब्दाचा अर्थ असा आहे जो आपला खऱ्या अर्थानं पालन करता आहे. एकनाथ महाराजांचं पालन करते, जो आमचा खऱ्या अर्थानं नाथ आहे. आपण त्याला घरातला एखादा पालक असतो, एखादा आपला सांभाळ करणारा असतो, आपण नाही का म्हणत आमचे नाथ आहे. पूर्वीच्या काळी म्हटलं जायचं, पतिव्रता स्त्री असायच्या ना, त्या आपल्या पतिराजांना नाथ म्हणायच्या पूर्वीच्या काळी, त्यामुळे ते त्यांचे नाथ असायचे. आता हे नाथ म्हणजे पालन करणारे, सांभाळणारे. आणि म्हणून राम हा खऱ्या अर्थानं दिनांचा नाथ आहे, दिनांचा सांभाळ करणार आहे. आणि त्याची खूण काय, त्याची साक्ष काय? तर रामाच्या पायामध्ये मोठमोठे तोडे आहेत. दिनानाथ हे तोडरी ब्रीद गाजे. तोड तोडर असतात ना पायामध्ये. आता खरं ते तोडे पायात घातल्यानंतर पाय जड होतात, पाय उचलला जात नाही पटकन. पण भक्तांच्या रक्षणासाठी, भक्तांच्या कल्याणासाठी भगवंतानी आपले पाय स्वतः एका ठिकाणी जड म्हणजे स्थिर करून ठेवलेले आहेत, एका ठिकाणी पक्के करून ठेवलेले आहेत की जे कधीही हलणार नाही. आमच्या नजरेनं ते हलतील, आम्ही त्यांना हलवण्याचा प्रयत्न करू, पण भगवंताचे पाय इकडे तिकडे कधीही सरकणार नाही. कारण भगवंताचे पाय आणि भगवंताचा पाया हे आपल्याला त्यांच्या पाया पडल्यानंतरच लक्षात येईल. तो पाया पक्का असतो, तो पाया का स्थिर असतो, तो पाया चिरकाळ असतो, तो कधीही डळमळीत असत नाही. म्हणून दिनानाथ हे तोडरी ब्रीद गाजे. आणि अशा रामाच्या ठिकाणी तू अखंडपणानं वस्ती कर, तू तिथे राहण्याचा प्रयत्न कर, तू तिथेच अखंडपणानं स्थिर हो. अशा प्रकारचं चिंतन समर्थांना या श्लोकांच्या माध्यमातून आपल्याला सुचवायचं असतं. आणि मनाची पक्की धारणा याच्यातून करायची असते. मन स्थिर करायचं असतं, मन शांत करायचं असतं. आमचं मन शांत असत नाही का? तर असतं, पण जिथे शांत असायला पाहिजे तिथे ते शांत असत नाही. जिथे शांतता त्याला आवश्यक आहे, मनाला शांतपणानं जर तुम्ही ठेवलं एका ठिकाणी तर मन आणि मनाची ताकद काय असते हे तुम्हाला एकांतामध्ये कळेल. एकांतामध्ये मनाची प्रचंड ताकद आपल्याला अनुभवायला मिळते. मौनामध्ये मनाची प्रचंड ऊर्जा आपल्याला अनुभवायला मिळते. मौनामध्ये मनाची प्रचंड सामर्थ्य आपल्या लक्षात यायला लागतं की मन किती मन किती सामर्थ्य संपन्न आहे, मन किती बलशाली आहे, मन किती बलसंपन्न आहे. आणि अशा मनाला समर्थ सांगतात की हे मना, तू रामाच्या ठिकाणी स्थिर हो, रामाच्या ठिकाणी एकाग्र हो आणि त्याच्यातच तुझं खऱ्या अर्थानं कल्याण आहे. आणि हे कल्याण साधण्यासाठी मनाच्या श्लोकांच्या चिंतनाशिवाय अन्य कोणताही पर्याय आपल्याकडे उपलब्ध असत नाही. आणि तो पर्यायच असा समर्थ दिलेला आहे समर्थांनी की तो पर्याय खऱ्या अर्थानं आपल्याला स्वीकारणं हे आवश्यक आहे. म्हणून राघवाच्या ठिकाणी तुझी वस्ती ही कायमस्वरूपी राहू दे असं समर्थ या श्लोकातून आपल्याला सुचवत आहे.